हाय मंडळी, स्वागत आहे माझ्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. मी मयुरी. तर काय चाललं तुमचं? झालं का सगळ्यांचं जेवण वगैरे? तर तुम्ही म्हणत असाल कुठे आहे, आहे की नाही, कुठे आहे, कुठे उभी आहे? तर आहे बघा इथं स्टॉपला. समोर गाडी येते बघ, चालली आहे काय आलोऱ्यामध्ये गाडी येते. चालले नंदेकडे चालले, काम आहे जरा म्हणून चालले नंदेकडं. बसलोय आता गाडीत बघा. Pranavi बसले तिकडं बसली, आम्ही बसले समोर आणि मी इथं बसले, पिल्लू तिकडं बसले.
का का?
जरा नंदेकडं काम आहे म्हणून चालले. आज बघा समोर शाळेत गेलाच नाही, आज समोर शाळेत नाही पाठवलंय, कारण की आज लई काम होते आणि पिल्लूला घेऊन कामं करता येत नाही अजिबात.
हा, ते पैसे आता पगार घेतले का डबल मला. नाही, 2500 रुपये उचलले की
समोर शाळेत पण नाही आणि ट्युशनला पण नाही गेला.
पण नाचण्याला कळत नाही का?
आज किराणा पण भरायचं होतं आणि मंगळवारचं बाजार पण होतं, बाजारात पण गेले नाही.
नाच काय?
आणि नंदिनी तिकडं बोलवलेले, नंदेकडं पण काम आहे माझं तिकडं पण चालले. म्हटलं आता जेवण वगैरे केलं, आता निघालो.
CET संपला.
आपण तिथं गेलो स्टॉपला, एका तिथं स्टॉपला गेल्यावर मग करते.
किती झाले?
पहिला कंटाळा यायचा ना. आता ते
हे बघा आले आता Pranavi. Pranavi पण इथे येऊन बसली माझ्या साईडला.
आपको तो आपको थोड़ा सा काम ना करता।
Pranavi हाय कर, हाय कर सगळ्यांना. हाय. Pranavi पण येऊन बसली बघा सीटरमध्ये आहे तर बरं का. बसलोय मस्त की नाही, ऊन लागतोय, ऊन आहे भरपूर.
सॉन्ग देखो, सॉन्ग, सॉन्ग देखो, सॉन्ग.
त्या साईडला रिक्षा जात नाही एवढ्या लांब, त्यामुळं सीटर जातात, 7 सीटर, सीटर जावं लागते.
क्या अच्छा है सॉन्ग.
लवकरच निघालो, परत संध्याकाळी यायला गाड्या नसतात रिटर्न, लवकर निघालोय. तर चला बाय बाय, तिथे गेल्यावरती आपण या. आज कॅनल इथं कॅनल दिसते का काय माहित नाही, त्या साईडला दिसते का? गेला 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 गेला.
क्या
एवढं मोठं कॅनल आहे बरं का, मोठा धरणासारखा डॅम सारखा, डॅम
क्या मेरे लिए क्या लाएंगे गिफ्ट? इतना दूर से आएंगे आप हैं?
डॅमच आहे.
मेरे को गिफ्ट में गिफ्ट क्या लाओगे?
तर या तुम्ही पण सगळ्यांनी फिरायला.
हाँ, क्या गिफ्ट लेके आएंगे मेरे लिए?
जवळ आहे बारकी नणंद, मोठी नणंद पण आहे जवळच, ती जरा तिच्यापेक्षा लांब आहे.
हाँ, बहुत मस्ती करते हैं।
इथं काही म्हणजे आम्ही सकाळी जाऊन 2-3 तासात येऊ शकतो, तासाभरात.
मेरे को आप एक साथ जाना, एक साथ नहीं चाहिए।
5 सीटर पण तिकडं मोठी नणंद आहे, तिकडं खूप लांब आहे
तो आपको दे रही है ना,
बरं का. त्या साईडला सकाळी गेलो डायरेक्ट संध्याकाळी रिटर्न, मग गाडी भेटते डायरेक्ट.
मेरा है।
आता मी इथं गाडीत आहे. बाहेर वातावरण खूप छान आहे.
हाँ,
आणि सकाळी पण वॉकला गेलो होतो तेव्हा पण व्हिडिओ बनवले तिकडचे, तुम्ही बघू शकता.
दवा ले लो क्या?
व्हिडिओ बघून लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा.
खाएंगे
हात पण दुखायला लागले.
या नहीं?
तिथे गेला आपण बघूया, बघूया.
क्यों लेके रखो,
व्हिडिओ कंटिन्यू करा.
लेके मतलब आओगे तब लूंगी ऐसे ऐसे क्यों लेके रखूँ मैं?
आम्ही बघा कुठं कुठं फिरतोय आज.
मैं बोले आप आएंगे ना तब, जब उधर से निकलेंगे आएंगे तो लेंगे ना.
आमच्या नदीला एवढं पाणी नाही बघा जवळ.
क्या
एक नदी दाखवते त्याला तर पाणीच नाही. इथं बघा, आता ही एक नदी दाखवते इथं.
देखो हाँ हो गया.
सरळ वाहती जाते का काय माहिती, सरळ वाहते का नाही.
मैं घर में जाके ही करूँगी, इधर नहीं. क्या क्या? हाँ, तो मेरे को भी देखने को बहुत मन करता है. मुझे जाना करता है, नहीं आ रहा है.
लय दिसतं. दाखवते आता नदी तुम्हाला.
क्या
पाणी नाही एवढं, पण आमच्या इथं आम्ही राहतो तिथं नदीला लय घाण टाकतात, लय कचरा टाकतात बाबा.
मुझे आपको भी आता है.
मला सकाळी सगळं म्हणते व्हिडिओ बनवा म्हणून कचऱ्यावरती, कचरा टाकतात नदीमध्ये, ह्याच्यामध्ये ह्या नदीला तिकडच्या आमच्या तिकडच्या मावशी पण करत
अरे मुझे कितना सिखाया मैंने. गाड़ी
गाडी.
बहुत छापते रहे.
पण मस्त असते.
बहुत बदमाश है, बहुत हो गए.
चला तर आपण तिथे गेल्यावरती बघूया, त्या स्टॉपला गेल्यावरती बघते.
हाँ, बहुत बहुत है, टैलेंट टैलेंट.
तोपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू करा. हे बघा, स्टॉपला न उतरता इथंच उतरलंय. आता इथून चालत चालत चालले तिकडं खाली. स्टॉपलाच न उतरता उतरले इथं. त्याला म्हणलं इथंच थांबवा. स्टॉपला काय पुढे गेलोच नाही. आता इथूनच चाललोय बघा. जरा इथून बरं वाटतंय. तिकडून मधून गेलं ना शॉर्टकटनी, तर शॉर्टकटनी कसं आहे माहिती आहे का, खूप म्हणजे अशी झाडी वगैरे आणि भीती वाटते, साप वगैरे यायची भीती वाटते. म्हणून शॉर्टकटने नाही गेलो. रस्त्याने हायवेने बरं आहे ना आपलं, जरा मोकळं मोकळं चालायला. ऊन लागते पण मोकळं मोकळं चालायला बरं आहे. तिकडं लय ऊन लागतं, हे होते. ऊन आहे बघा इथं, कसलं ऊन लागतोय बाबा, अवघड आहे. बडबड करते. तर चला बाय बाय. आणि मी आले नंदेकडं, म्हणजे आता पिलूचा बड्डे येतोय 17 तारखेला बरं का. या 17ला पिलूचा बड्डे येतोय. मला पाहिजे, मी ताईंना सकाळी फोन केला आणि त्यांना म्हटलं मला साडी पाहिजे, तुमच्याकडे एखादी साडी असेल तर द्या मला. तर ताई म्हटलं तूच ये आणि तुला कोणती साडी पाहिजे तर घे. त्यांच्या ताईंकडे नंदेकडे छान छान साड्या आहेत. तर मला तुला कोणती आवडते ते घे म्हणले. म्हणून म्हटलं चला म्हटलं. म्हणून सकाळी गेले किराणा आणायला, की म्हणून संभवला शाळेत पण पाठवलं नाही. किराणा आणायला गेले, किराणा आणून मग तिथूनच बुधवारचा बाजार पण होता. बुधवारच्या बाजारातनं थोडंसं भाजी पण आणली.
आज भाजी होती, टॅमॅटो होते 20 रुपयाला 2 किलो आज होते. पण टॅमॅटो होते माझ्या, गेल्या बुधवारी आणले होते मी, ते होते माझ्याकडं. आणि भाजी बऱ्यापैकी बरी होती. काय असं चालते ग? तर चला मित्रांनो, बाय बाय. मी आले आणि आता. आणि ह्या साईडला बरोबर भरपूर झाडे आहे बरं का आमच्या नंदेच्या तिकडं. इकडं बघा, ह्या साईडला भरपूर झाडी आहे, भरपूर म्हणजे भरपूर झाडी आहे बरं का. काजू, फणस, आंबे, जांभळीची वगैरे भरपूर सगळी झाडं आहे.
वडाचं झाड बघ पुढे.
वडाची बिडाची भरपूर सगळी झाडं आहेत. तर चला बाय बाय मित्रांनो, व्हिडिओ आपला कंटिन्यू करा. बाय. म्हणजे सगळ्यांनी काळजी घ्या.